नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, या वर्षीच्या ज्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया होती त्या संदर्भात शासनाने कुठलेही नोटिफिकेशन काढलं नव्हतं. तत्पूर्वी जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया सुरू झाली होती, परंतु उशिरा का होईना, म्हणजेच 28 फेब्रुवारी 2025 रोजी आजचं हे शासनाचं पत्र आहे, ज्याच्यामध्ये आंतरजिल्हा बदली प्रक्रिया 2024-25 म्हणजे यंदाच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेसाठी शासनाने एक फास्ट ट्रॅक वेळापत्रक तयार केलेलं आहे आणि त्याच संदर्भातली महत्त्वाची अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. ऑनलाईन आंतरजिल्हा बदली सन 2024-25 राबवण्याकरता खालीलप्रमाणे वेळापत्रक निश्चित करण्यात आलेलं आहे. जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत शिक्षक संवर्गाच्या आंतरजिल्हा बदलीसाठी सुधारित धोरण 23 मे 2023च्या शासन निर्णयानुसार निश्चित केलेलं आहे. म्हणजे हे ज्या आंतरजिल्हा बदली प्रक्रिया आहे त्या 23 मे 2023 प्रमाणे होणार आहे आणि आपल्या जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया ही 18 जून 2024च्या शासन निर्णयानुसार होणार आहे. याच्यामध्ये प्रथम शिक्षकांची माहिती पोर्टलवर अद्ययावत करण्यासाठी 10 मार्चपर्यंत कालावधी दिलेला जाईल. त्यानंतर ही आपली संपूर्ण ऑनलाईन बदली प्रक्रिया होणार आहे, vinsysच्या पोर्टलद्वारेच ही होणार आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेच्या बिंदू नामावली तपासून घेणे, पोर्टलवर बिंदू नामावलीवर रिक्त पदांची माहिती अपलोड करणे, या सर्व प्रक्रिया 11 मार्च ते 13 मार्च या तीनच दिवसामध्ये 3 ते 4 दिवसामध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित झेडपीकडून अद्यापर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नयेत. हा प्रश्न बऱ्याचशा जिल्हा परिषदेचे शिक्षक बांधवांना कार्यमुक्त केलेले नाही, उदाहरणार्थ पालघर जिल्हा परिषद. त्यानंतर शिक्षकांना ऑनलाईन पोर्टलवर अर्ज करण्यासाठी 14 मार्च ते 20 मार्चपर्यंत सुविधा उपलब्ध केली जाईल. अर्जाची पडताळणी करण्यासाठी 25 मार्च, 21 मार्च ते 25 मार्चपर्यंत कालावधी राहील. विभागीय आयुक्त किंवा न्यायालयीन प्रकरणी अपील दाखल केलेल्या प्रकरणी बदलीबाबतचे स्पष्ट आदेश असल्यास या प्रकरणी प्रथमतः तपासून प्राधान्य देणे गरजेचं आहे आणि ही प्राधान्याची प्रक्रिया 26 व 27 मार्च या 2 दिवसामध्ये होणार आहे. आंतरजिल्हा बदली प्रक्रिया पूर्ण करणे 28 मार्च ते 6 एप्रिल या कालावधीमध्ये आंतरजिल्हा प्रक्रिया पूर्ण होणार आहे. उपरोक्त वेळापत्रकाबरोबर खालील महत्त्वाच्या बाबी आपल्या निदर्शनास आणण्यात येत आहेत. यापूर्वी आंतरजिल्हा बदली झालेल्या तथापि संबंधित जिल्हा परिषदेकडून अद्यापर्यंत कार्यमुक्त न केलेल्या शिक्षकांची पदे आंतरजिल्हा बदली झालेल्या जिल्हा परिषदेने ऑनलाईन पोर्टलवर रिक्त दाखवू नयेत, म्हणजे त्यांना सामावून घेण्यात येणार आहे, त्यांची पदे रिक्त दाखवली जाणार नाही. ही एक आनंदाची गोष्ट आहे. 23 मे 23च्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार आंतरजिल्हा बदलीसाठी पात्र असलेल्या शिक्षकांनाच पोर्टलवर अर्ज भरण्याची संधी देण्यात यावी. ज्या जिल्हा परिषदमध्ये एखाद्या प्रवर्गामध्ये मंजूर पद संख्येपेक्षा अतिरिक्त शिक्षक कार्यरत असतील अशा शिक्षकांची अतिरिक्त संख्या ऑनलाईन पोर्टलवर दर्शवण्यात यावी. म्हणजे अतिरिक्त जरी शिक्षक संख्या असेल तीसुद्धा पोर्टलवर दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, आंतरजिल्हा बदलीसाठी वाट पाहणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्वांना ही बातमी शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.